नाशिकमधून उमेदवारी मिळावी म्हणून hemant godase यांनी काल ठाणे गाठत शिंदेंच्या घराबाहेर ठिय्या मांडला. रात्री साडेबारा वाजता शिंदेंनी गोडसेंची भेट घेत त्यांची समजूत सुद्धा काढली आहे. हेमंत गोडसेंशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी किरण ताजणे यांनी. पाहूया.
नाशिकचे विद्यमान खासदार hemant godase आपल्यासोबत आहेत, जे महायुतीकडनं पुन्हा एकदा उमेदवारी मिळावी यासाठी प्रयत्न करत आहे. कालच्या दिवशी ते मुख्यमंत्र्यांची देखील भेट घेतली. आप्पा, काय नेमकं आश्वासन मिळालं आहे उमेदवारीबाबत? वेगवेगळ्या चर्चा मतदारसंघामध्ये सुरू आहे आणि तुम्ही सिटिंग खासदार असल्यामुळे तुमचा दावा देखील आहे. काय नेमकं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं?
खरं तर नाशिकची जागा ही परंपरागत शिवसेनेची, परंतु गेले काही दिवसापासून इतरही पक्ष म्हणजे भाजप असेल किंवा राष्ट्रवादी असेल हे दावेदारी करत होते आणि आमचे शिवसेनेचे सर्वच पदाधिकारी, आपण देखील दोन टर्मपासून या ठिकाणी शिवसेनेचा खासदार आहे आणि म्हणून ही जागा शिवसेनेसाठी सोडवावी असा सगळ्याच पदाधिकाऱ्यांचा त्या ठिकाणी आग्रह होता. आणि आमचं जे म्हणणं आहे ते आपण मुख्यमंत्र्यांपर्यंत सर्व जिल्हास्तरीय नेत्यांनी पोहोचवावं अशा सर्वांच्या भावना होत्या, सर्व शिवसैनिकांच्या. आणि म्हणून सर्व शिवसैनिक आणि सर्व पदाधिकारी काल आम्ही मुख्यमंत्र्यांकडे त्या ठिकाणी गेलो. मुख्यमंत्र्यांनी देखील त्या ठिकाणी सांगितले का जी काही शिवसैनिकांची भावना आहे ती माझी देखील आहे आणि त्यासाठी मी महायुतीच्या सर्व राज्यस्तरीय नेत्यांशी चर्चा करून ही जागा शिवसेनेला सोडवण्यासाठी प्रयत्न करेल.
पण मग याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल किंवा भाजप असेल, हे दोन्हीही या जागेसाठी दावा करताय. मध्यंतरीच्या काळामध्ये श्रीकांत शिंदेंनी आपली उमेदवारी जाहीर केली होती, मात्र मित्रपक्षांनी नाराजी व्यक्त केली होती. याबाबत नेमकी काय चर्चा झाली?
या संदर्भामध्ये तसं पाहायला गेलं तर जे काय डॉक्टर श्रीकांत शिंदेंनी या ठिकाणी औपचारिक अशी घोषणा केली तर सर्व त्यावेळेचं सर्वांचा उत्साह बघता त्यांनी सांगितलं की ही जागा आपण शिवसेनेलाच ठेवणार म्हणून, परंतु अधिकृतरित्या ज्यावेळेस सगळी महायुतीच्या इतर जागेंबाबत चर्चा होणार आहे त्यावेळेस मला असं वाटतं का अधिकृत घोषणा त्या ठिकाणी होईल आणि तशा प्रकारचं मला असं वाटतं का निश्चित लवकरात लवकर तसा निर्णय घेणं अपेक्षित आहे आणि आम्हाला निश्चित नाशिकची जागा ही शिवसेनेलाच सुटेल असा आम्हाला विश्वास आहे.
परंतु जर शिवसेनेला ही जागा सुटली नाही, इतर पक्षांना जर सुटली तर आपली भूमिका नेमकी काय असेल?
नाही, मला आम्हाला शंभर टक्के विश्वास आहे आमच्या मुख्यमंत्र्यांवरती. काल देखील त्यांनी तशा भावना बोलून दाखवल्या की आपला देखील आपल्या आम्ही मी तुमच्या सोबतच आहोत आणि मी राज्यस्तरीय सर्व महायुतीच्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून नाशिकची जागा ही धनुष्यबाणाला सोडून घेण्याचं काम या ठिकाणी करेल असं त्यांनी आश्वासित केलं.
आता मध्यंतरी काही दिवसांपूर्वी चर्चा होत्या की उमेदवार बदलावा किंवा वेगवेगळ्या अशा मागण्या होत्या, मात्र दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीकडनं देखील आजच्या दिवशी उशिरापर्यंत उमेदवारी जाहीर होण्याची शक्यता आहे. नितीन ठाकरे असतील, राजाभाऊ वाजे असतील किंवा विजय करंजकर असतील यांची नावं चर्चेत आहे. काय आव्हान वाटतं आपल्याला जर उमेदवारी म्हणून आपली महायुतीकडनं निश्चित झाली तर?
मला असं वाटतं का निवडणूक आता ही आपली कदाचित अधिकृत उमेदवारी झाली ती चौथ्यांदा आपण nashik लोकसभेची निवडणूक लढवणार आहोत आणि निश्चित आपण जनतेपर्यंत संपर्क गेले पंधरा वर्षापासून सातत्याने ठेवला आहे. सगळ्यांच्या जे काही लोकप्रतिनिधी या नात्याने जी काही जबाबदारी असते ती सातत्यानं पूर्ण करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला आहे. सर्व क्षेत्रामध्ये अनेक प्रश्न त्या ठिकाणी संसदेमध्ये मांडण्याचा विषय असेल, राज्य शासनाकडून सोडवण्याचा विषय असेल, ते त्याच्यासाठी केला आहे. विकास कामं ही प्रत्येक क्षेत्रामध्ये या ठिकाणी केली आणि म्हणून नाशिकची जनता ही सुज्ञ जनता आहे आणि निश्चित ते mahayuti आणि वरती जर बघितलं तर मोदी साहेबांसारखं एक नेतृत्व आपल्या देशाला या ठिकाणी मिळालं आहे आणि म्हणून मोदी साहेबांवरती विश्वास ठेवून, आपल्या कामांवरती विश्वास ठेवून निश्चित आपल्याला चांगलं मताधिक्य या ठिकाणी मिळेल असा आपल्याला विश्वास आहे.